नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रामचरणच्या गेम चेंजर या चित्रपटाने पहिल्याच दिवशी बक्कळ कमाई केली आहे. 2025च्या सुरुवातीलाच रिलीज झालेल्या रामचरणच्या या सिनेमाला पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. सॅकनिक्सच्या रिपोर्टनुसार गेम चेंजर चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर पहिल्याच दिवशी 51.25 कोटींची कमाई केली आहे. यात तेलुगू भाषेचा वाटा सर्वाधिक आहे. तेलुगू भाषेत या सिनेमानं तब्बल 42 कोटींची कमाई करून दिली आहे. तमिळ भाषेत सिनेमानं 2.1 कोटींची कमाई केली आहे. तर हिंदीत सिनेमानं 7 कोटींची कमाई केली आहे. तर कन्नड आणि मल्याळममध्ये सिनेमाला फारशी कमाई करता आली नाही. रामचरणच्या या चित्रपटाने विनय विद्यारामच्या ओपनिंग डेचा रेकॉर्ड मोडलाय. गेम चेंजर हा रामचरणचा खास चित्रपट आहे, कारण गेल्या 6 वर्षातला हा त्याचा सोलो चित्रपट आहे. हा सिनेमा पुष्पा 2 ला मागे टाकणार अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. चित्रपटात रामचरण आणि कियारा अडवाणी यांची केमिस्ट्री पाहायला मिळतीये. या दोघांचा हा दुसरा चित्रपट आहे. चित्रपटाचा रन टाइम 2 तास 44 मिनिट आहे. या चित्रपटात रामचरण तुम्हाला दुहेरी भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटात तो वडील आणि मुलाची भूमिका साकारताना दिसेल. रामचरण 3 वर्षांनी मोठ्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. याआधी त्याने RRR मध्ये तो दिसला होता, ज्याने जगभरात 1000 कोटींहून अधिकची कमाई केली होती. या चित्रपटात बॉलिवूड अभिनेत्री कियारा अडवाणीच्या कामाचंही प्रेक्षकांकडून कौतुक केलं जात आहे. SS Rajamouli यांच्या RRR चित्रपटाच्या यशानंतर रामचरणचा पहिलाच सोलो चित्रपट गेम चेंजर आहे. TOIच्या रिपोर्टनुसार निर्मात्यांनी रामचरणला गेम चेंजर रिलीज होण्यापूर्वीच अमेरिकेत या चित्रपटाने ऍडव्हान्स बुकिंग केल्याचं सांगितलं होतं आणि हा चित्रपट चांगल्या कमाईने ओपन झालाय. गेम चेंजरने UA मध्ये ऍडव्हान्स बुकिंग मध्ये 65% पेक्षा जास्तने उडी घेतली होती. यासह रामचरणच्या चित्रपटाने रिलीज पूर्वी 85 लाखांची कमाई केली होती. गेम चेंजर हा चित्रपट सुमारे 450 कोटी रुपयांचा मेगा बजेटमध्ये बनवण्यात आलाय. अल्लू अर्जुनच्या पुष्पा 2 बद्दल बोलायचं झालं तर सायनिक्सच्या रिपोर्टनुसार या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर 953 कोटी रुपयांपेक्षा जास्तची कमाई केली आहे. आता रामचरण अल्लू अर्जुनच्या पुष्पा 2 चा रेकॉर्ड मोडेल का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. रामचरणच्या गेम चेंजरचं दिग्दर्शन S Shankar यांनी केलंय. कमल हसनच्या इंडियन 2 च्या अपयशानंतर शंकरचा हा दुसरा चित्रपट आहे, ज्यात रामचरण व्यतिरिक्त कियारा अडवाणी मुख्य भूमिकेत दिसणार आहे. 37 दिवसानंतर पुष्पा 2 ला गेम चेंजर या सिनेमाने टक्कर द्यायला सुरुवात केली आहे. अर्थातच आता गेम चेंजर सिनेमामुळे पुष्पा 2 मागे पडणार आहे. गेम चेंजर येताच पुष्पा 2 च्या कमाईत मोठी घसरण झाल्याच्या बातम्याही समोर यायला लागली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.